गुपचूप यायचा, गुपचूप गुपचूप यायचा आणि दही दूध खायचा. अरे नंदा तुझा हा भोका. मग आज अठरा तारखेला बारी होती, ही ही मधीच लागली. माझ बघून चांगलाच मोका, आज बघून चांगलाच मोका. बुवा तुम्हाला लंगडा म्हणणारच नाही मी आज, शपथ सांगतो, पुऱ्या कार्यक्रमात नाही म्हणणार. तुम्हाला राग येतो मला माहिती आहे, चालेल असू द्या, पण shakti tura आहे, काहीतरी मला बोलायला लागणार आहे म्हणून म्हणतोय. गुपचूप यायचा दही दूध खायचा, अरे नंदा तुझा हा भोका. माझ बघून चांगलाच मोका, आज बघून चांगलाच मोका. अरे टाकलाय नेमकाच पायाव ठोका, अरे बघून चांगलाच मोका, टाकलाय नेमकाच पायाव ठोका.
बघून चांगलाच मोका टाकलाय नेमकाच पायावर ठोका. बघून चांगलाच मोका टाकलाय नेमकाच पायावर ठोका.
अरे गुपचूप यायचा दही दूध खायचा, हो गुपचूप यायचा दही दूध खायचा. अरे नंदा तुझा हा भोका, अरे नंदा तुझा हा भोका. अरे बघून चांगलाच मोका, टाकलाय नेमकाच पायाव ठोका.
बघून चांगलाच मोका टाकलाय नेमकाच पायावर ठोका. बघून चांगलाच मोका टाकलाय नेमका पायावर ठोका.
ओ झिमन काका, एक ओके झिमन काका कसा टाकलाय ठोका, कसा आहे ठोका? आज तुम्हाला बोलणारच नाही म्हटलंय मी, पण शानाला शब्दाचा मारा आहे. आमचं प्रेम आहे रोहित शर्मावर. ए थांबा रे, मधीच वाजवायचं नाही. आमचं प्रेम आहे, जरी मुंबई हरली तरी आमचं प्रेम आहे रोहित शर्मावर. काय म्हणतोय? मुंबई जरी हरली, कॅप्टन असला असू दे हार्दिक पांड्या, तरी आमचं प्रेम आहे रोहित शर्मावर. जान नोछावर करू, जीव अर्पण करू आमच्या हिंदू धर्मावर. माणूस जगतो आयुष्यभर आपल्या केलेल्या कर्मावर, पण सचिन बुवा एकटाच शाहीर आहे असा या शक्तितुऱ्यामध्ये जो बोट ठेवतो समोरच्या शाहिराच्या वर्मावर. लक्षात ठेव, वर्मावर बोट ठेवलाय तुझ्या, हा, तुझ्या वर्मावर बोट ठेवणार आहे बुवा. सचिन बुवा म्हणतात मला, हमारा काटा पुन्हा एकदा सांगतो, साला पाणी भी नाही मागेगा. आणि पाणी मिळायचंच नाही शेवटच्या दिवशी तुम्हाला, हे लक्षात ठेवा.
माझ्या जर वाटेत जाल तर अब्रू काढून घ्याल आणि मेला मला घरात जाऊन मारा आवडते. असे मुंबई बिंबईत येऊन नाही, लांब लांब नाही. अठरा तारखेला येतोय आणि तुम्ही जे बोललाय त्याच्यावर gavalan झाल्यावर बोलणार आहे. पाचशे रुपयांचं पारितोषिक मुखड्यासाठी आलंय. पूर्ण gavalan ऐका. सुशांत दादा शिंदे, गाव पोलादपूर, मोरगिरी, शिंदेवाडी यांच्या वतीने या मुखड्यासाठी पाचशे रुपयांचं बहारदार पारितोषिक म्हणायचं आहे. ते त्यांचं म्हणणं आहे. अरे गुपचूप यायचा, गुपचूप यायचा, दही दूध खायचा, गुपचूप यायचा, दही दूध खायचा, नंदा तुझा हा भोका. माझ आज बघून चांगलाच मोका, बघून चांगलाच मोका हो टाकलाय नेमकाच पायाव ठोका. बघून चांगलाच मोका हो टाकलाय नेमकाच पायाव ठोका.
बघून चांगलाच मोका टाकलाय नेमकाच पायावर ठोका. बघून चांगलाच मोका टाकलाय नेमकाच पायावर ठोका. ये शाबास.
झाला या नंगडा. गवळणी म्हणताय ज्या दिवशी कृष्ण शिरला त्यांच्या घरामध्ये, हंडीवर त्या शिंक्यावर दही दूध सगळं बांधून ठेवलं होतं. आणि मग या कृष्णाला आंधळ घडवण्यासाठी त्या गवळणींनी, त्या मावशीने, त्या गवळणींनी सगळ्यांनी त्या कृष्णाच्या पायावर वार केलेला आहे, मारलेला आहे. एवढा साधा सुद्धा विषय आहे, पण वर्मावर बोट बरोबर ठेवलेला आहे मी. ते आल्यावर वर्म तुम्हाला कळेल. मर्म कळलं तर मग वर्म कळेल. म्हणायचं आहे काय? झालाय नंगडा, हलवतो तांगडा, चाटतोय रिकामी भांडी,
चाटतोय रिकामी भांडी, चाटतोय रिकामी भांडी.
जीव काय राहीना खायला येईना, जीव काय राहीना खायला येईना, शिंक्यावरची हांडी,
शिंक्यावरची हांडी, शिंक्यावरची हांडी.
विचार केला मरू दे मेला, हो विचार केला मरू दे मेला, टाळलाय साऱ्यांचा धोका, मी टाळलाय साऱ्यांचा धोका. आज बघून चांगलाच मोका, आज बघून चांगलाच मोका हो टाकलाय नेमकाच पायावर ठोका. बघून चांगलाच मोका टाकलाय नेमकाच पायावर ठोका.
बघून चांगलाच मोका टाकलाय नेमकाच पायावर ठोका. बघून चांगलाच मोका टाकलाय नेमकाच पायावर ठोका.